आज उमेदवारी अर्ज छाननीचं काम चालू होतं. त्याच्यामध्ये आम्ही अमोल रणसिंग कोल्हे यांच्यावर त्यांच्या ॲफिडेविटमध्ये, प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी एक गुन्हा लपवलेला आहे असं आम्ही सांगून आज एक ऑब्जेक्शन घेतलेलं होतं. खरं म्हणजे प्रतिज्ञापत्र हे खूप महत्त्वाची असं एक कागद आहे. तर प्रतिज्ञापत्रामध्येच जर तो गुन्हा लपवला गेला असेल तर त्यासाठी आमचं ऑब्जेक्शन होतं. आणि ऑब्जेक्शन या प्रकारे घेण्यात आलेलं होतं की जर एक सही नसेल तर आपण तो पूर्ण इलेक्शनचा फॉर्म बाद करतो. तर प्रतिज्ञापत्रामध्ये जर एखादी इन्फॉर्मेशन दिलेली नसेल, ती सुद्धा गुन्ह्याबद्दलची इन्फॉर्मेशन दिली नसेल, तर त्यानुसार हा फॉर्म बाद व्हायला पाहिजे असं आम्ही सांगितलं होतं. आमचे वकील माननीय धर्मेंद्रजी पण आमच्याबरोबर होते, धर्मेंद्र परदेशी, त्यांनी आमची बाजू त्यामध्ये मांडलेली आहे.
विरुद्ध विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये चारशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार सोळा प्रमाणे मुंबई पोलीस ऍक्ट सदोतीस ऑब्लिक एक ऑब्लिक तीन read with one thirty five असा गंभीर स्वरूपाचा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे. आणि याच्यामध्ये दुर्दैव असं आहे की ते पुणे शहर संपर्क प्रमुख होते शिवसेनेचे, त्यावेळेसचा हा गुन्हा आहे. आणि त्याच्यामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील खासदार ते असताना आणि विनायक निम्हण आमदार असताना, महादेव बाबर आमदार असताना हे सगळे आरोपी आहेत. आणि तो गुन्हा, त्या गुन्ह्याचा शब आढळराव पाटलांच्या उमेदवारी अर्जामध्ये आणि त्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये ह्या गुन्ह्याचा उल्लेख आहे आणि हे सह आरोपी असताना यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये उल्लेख नाहीये. अशी गंभीर स्वरूपाची बाब समोर आणून दिली असताना सुद्धा त्यांचा फॉर्म त्यांनी व्हॅलिड ठरवलेला आहे. तर याच्या विरुद्ध आम्ही हायकोर्टामध्ये जाणार आहे. बेसिकली कायद्याप्रमाणे आणि निवडणूक आयोगाच्या निर्देशांप्रमाणे फॉर्म बरोबर जो ॲफिडेव्हिट आहे त्या ॲफिडेव्हिटचा प्रिस्क्राईब फॉर्मॅट आहे, त्या फॉर्मॅटमध्ये पण त्यांनी बदल केलेले आहेत. काही कॉलम त्यांनी त्यांच्या मनाप्रमाणे चेंज केलेले आहेत. तर असा फॉर्म त्यांच्या आमच्या म्हणण्याप्रमाणे वैध अवैध ठरला पाहिजे होता, तर तो वैध ठरलेला आहे.
बदल केल्यास बाद करण्यात येतो.
तर याविरुद्ध आम्ही नामदार हायकोर्टामध्ये अपील निश्चित करणार आहे.
निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अ, सुनावणी घेतली का आणि त्यामध्ये नेमकं काय झालं?
त्यांनी त्यांनी सुनावणीमध्ये असा त्यांचा निर्णय असा दिलेला आहे त्यांनी की ॲफिडेव्हिट मधल्या कंटेंट्स बद्दल जर काही चुकीची माहिती असेल तर ते आम्हाला अधिकार नाहीये, फक्त मेजर डिफेक्ट असतील तरच आम्ही फॉर्म रिजेक्ट करू शकतो.
R O handbook, R O handbook.
त्या कारणावरून त्यांनी त्यांचा अर्ज वैध ठरवला.
आणि विरोधी पक्षातले जे वकील होते त्यांचं काय म्हणणं होतं? त्यांनी तुम्हाला काय सज
त्यांचं तेच म्हणणं होतं की, आणि त्यांनी विरोधी पक्षाचे त्यांचे जे वकील होते त्यांनी असं हे घेतलंय की कमिशनर ऑफिसमधून आम्ही पत्र घेतलेले चारित्र्य पडताळणी आणि त्याच्यामध्ये आमच्या विरुद्ध कोणताही गुन्हा पेंडिंग नाही अशी ती माहिती दिलेली आहे. तर त्याच्यावर आम्ही असा आक्षेप घेतला की त्यांनी जर माहिती दिली नाही तरी तुम्हाला माहिती आहे की आपल्या विरुद्ध कोणता गुन्हा दाखल आहे नाही, तर त्या पत्रावरून तुम्ही तसं त्याच्यातनं सुटू शकत नाही.